हातकणंगले बसस्थानक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून वाहतुकीची समस्या गंभीर बनली आहे. रस्त्यावरील अनधिकृत वाहनं, बेशिस्त पार्किंग आणि रस्त्याची अपुरी रुंदी यामुळे इथे रोजच्या रोज गर्दी, वाहतूक कोंडी आणि अपघाताचे प्रसंग घडत आहेत. प्रशासनाकडून वारंवार आश्वासने दिली जात असली तरी प्रत्यक्षात काही उपाययोजना झालेल्या नाहीत. त्यामुळे या परिसरातील नागरिक आणि प्रवासी दोघेही हैराण झालेत. बसस्थानकाच्या प्रवेशद्वारासमोरच खाजगी रिक्षा आणि दुचाकींच्या रांगा लागतात. परिणामी बसांना वळण्यासाठी जागा मिळत नाही. सार्वजनिक वाहतुकीसाठी महत्त्वाच्या या ठिकाणी न सिग्नल आहे न वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचारी. शाळा कॉलेजच्या वेळात ही परिस्थिती अधिकच बिकट होते. दररोज शाळकरी मुले, वृद्ध आणि महिला जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडतात. थोडक्यात अपघात टळतात, पण प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेते, अशी प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकाने दिली आहे. सर्वसामान्य प्रवाशांसोबतच बसचालक आणि खाजगी वाहनधारकांनाही या अनागोंदीचा त्रास सहन करावा लागतो. यामुळे अपघातांची शक्यता सतत निर्माण होत असून अनेक वेळा किरकोळ धक्काबुक्की, वाहनांमध्ये घासाघाशी यासारखे प्रकार घडत आहेत. वाहतूक पोलीस किंवा स्थानिक प्रशासनानं येथे किमान सिग्नल, वाहनतळ किंवा वाहन नियंत्रक नेमावा अशी मागणी अनेकदा केली आहे, पण काहीच बदल दिसत नाही, असंही नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिक नगरपंचायत किंवा प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देऊन ठोस उपाययोजना न केल्यास नागरिक आक्रमक आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. Marathi S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.